नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आता बघा बा एक वाजले, कारण की ब्लॉग सकाळी चालू केला नाही मी, कारण की दिदी आमची गेलेली बाहेर वाटाणा आणायला, तिथं ती संग घटना घडली, तिच्या नाकावर बॅट लागली, तिचं नाक पूर्ण रक्तबंबाळ झालेलं, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली कारण की आणि तिथं भांडणं बी झाली, त्यामुळं मग शूटच नाही केला लय. तर बघा तुम्हाला धावते, तिला दवाखान्यात आणली आता. तर बघा तिच्या नाकावर बॅट लागली, तर काही सुधारलंच नाही, आम्ही व्हिडिओ बनवलाच नाही आम्ही याचा. मग तिला दवाखान्यात नेलं, एक्सरा वगैरे काढला, एक्सरामध्ये सांगितले जरा नाकाला हड्डीला लागले आहे आणि तिला जरा हिचं कॅप पण देणार आहे नाकाला लावायला. मग आता ती अजून रिपोर्ट यायची ती दोन वाजता, मग तुम्हाला सांगते मग आपण रिपोर्टमध्ये काय झाले ते. तर बघा रात्री पंखे आणलेले रिपेरिंग म्हणजे वर लावायचं चाललं आहे त्यांचं काम. येताना इडली वगैरे आणलेली, खाल्ली सर्वांनी. बघा घरात पसारा तसाच आहे अजून, पण ते साफसफाई चालूच आहे बघा आमची. तर बघा वर अजून आता लावलं दरवाजा खिडकी, तर बघा इथं दरवाजा बी लावला आहे, तर बाहेर फळ्या ठोकून घ्यायच्या फक्त, झालं मग. तर तिचा रिपोर्ट आले ती, तर डॉक्टर बोलतात हाय नॉर्मल. त्यांनी कॅल्शियमची गोळी दिली, त्यांनी वाईच नाकाची हड्डी जरी नॉर्मल सरकली ना ते होय म्हणते ती गोळ्यांनी होऊन जाईल, तर आता क्लिप लावायची गरज नाही म्हणले आहे ना डॉक्टर. बरं झालं. <coughs> तिला लाज वाटत होती, ती म्हणते नाक फुटण्यापेक्षा डोळं डोकं फुटलं असतं बरं झालं असतं म्हणते. चिवेन आपली काड्या कपडे गाड्या घालती. मी पाणी बिणी भरून घेतलंय आता, पियाचं वगैरे भांडी चिवणं घासली ती, झाडू बिडू मारला इकडचा. आता एवढं झालं की मग टी व्हीच्या इथलं बी साफ करून घ्यायचं. आणि बघा माझं पिल्लू कसं पडलं या, अरे बघा नाक कसं दिसतंय सुजलं या. आता ही बी बनवाय काढले, एवढंच बदलणार आहे ना. तर बघा आता जेवण तर नाही आणलं, पण पानपुरी आणली खायला, या सर्वांनी पानपुरी. तर बघा झालं बघा तयार हे घर. तर खाली कोबा बनवायचा आहे, तर आता त्याची तयारी ते अजून मिस्त्री पाठवून दिल तवा. बघा गॅलरी मस्त झाली ना, खिडकी, तर छोटा पंखा लावला आहे. आणि बघा इकडे लावलाय. तर मग आता स्वयंपाकाची तयारी करते, पुसून बिसून घेते किचन.
तर बघा आता आपला चाय बी बनला आहे. पोरांना मॅगी बनवून देते. कसं वाटलं घर माझं पत्र्याचं बघा. पाणी घरात घुसतं म्हणून बनवलं आहे. तर या बघा सर्वांनी नाश्ता करतोय आम्ही. मॅगी बनवली आहे, चाय बी. दिदू बरं वाटतंय तुला आता? बघा तुझं नाक किती सुजलंय पुरीचं माझ्या. सर्वांसाठी सरप्राईज आहे, आपल्या घरी कोणतरी येणार आहे, तुम्हाला धावते. भात घातलाय तर भाकऱ्या करते पटापटा. आपल्या घरी पाहुणे येणार आहे. पोरांनी मॅगी खाल्ली आहे, गेलेत बाहेर. कर. तर बघा कोण आले, चिंगी आली आमच्याकडे मुंबईला. नानी आणि वहिनी. वहिनी गेली वॉशरूमला. तर बघा गरमीनं कसे हैराण झाले सगळे. मुंबईला लय गरम आहे.
मी तर लय खुश आहे, चिंगी आली. मग काय, माझी चिव बहीण आहे.